अकोले तालुक्यातील मुथाळणे कानडवाडी येथे शुक्रवार दिनांक 21 मार्च रोजी भव्य साई भंडारा आणि महाराष्ट्रात गाजत असलेला छावा चित्रपट LED स्क्रीनवर दाखवण्यात आला. यावेळी स्थानिक महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुथाळणे कानडवाडी येथील साई बजरंग मित्रमंडळ यांच्या वतीने कानडवाडी येथील साई मंदिर परिसरात दिनांक 21 मार्च 2025 रोजी सायंकाळी भव्य साईबाबा पालखीची मिरवणूक काढण्यात आली. तदनंतर साईबाबा मंदिरात ग्रामस्थांच्या उपस्थितीत साईबाबांची महाआरती करण्यात आली. यानंतर दत्तू पंजा करवर, अशोक रामभाऊ गावंडे, पुंडलिक केरू सदगीर, बबन सखाराम हुलगीर यांच्या वतीने आयोजित भव्य महाप्रसादाचा उपस्थित ग्रामस्थांनी लाभ घेतला. यानंतर शिवाजी ढोन्नर यांच्या सहकार्याने छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट मोठ्या LED स्क्रीनवर प्रदर्शित करण्यात आला. या सर्व कार्यक्रमांसाठी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व कार्यक्रमांच्या यशस्वीतेसाठी मोथाळणेचे सरपंच अविनाश गावंडे, अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक चक्रधर सदगीर, उपसरपंच किसन होलगीर, नाथपंथीय सीताराम महाराज सदगीर, नाथपंथीय वाळीबा कातोरे, श्रीकृष्ण भक्त भानुदास सदगीर, युवा नेते दशरथ होलगीर, आमदार किरण लहामटे समर्थक युवा नेते सोमनाथ चव्हाण, दैनिक युवाध्येयचे संपादक लहानू सदगीर, भाऊसाहेब करवर, नितीन होलगीर, अशोक होलगीर, तुषार होलगीर, राजेंद्र सदगीर, भास्कर होलगीर तसेच काशाई माता डीजेचे माधव मेंगाळ आदींनी विशेष परिश्रम घेतले.
साई बजरंग तरुण मित्र मंडळ कानडवाडी गेल्या 12 ते 13 वर्षापासून आमचा साईबाबा पायी दिंडी सोहळ्याचा कार्यक्रमाचं आयोजन करतोय. खऱ्या अर्थानं आमच्या गावातील महिला असेल, तरुण मित्र परिवार असेल, यांचं या दिंडीसाठी खूप मोठं मोलाचं मार्गदर्शन लागतंय आणि आम्ही या ठिकाणी ठेवत असतो. आजही साई भंडाऱ्याची सांगता या ठिकाणी होते. संभाजी महाराज यांच्या जीवनाधारित चित्रपट आज.
ओम साईराम. साई बजरंगबली पायदिंडी सोहळा मुथाळणे कानडवाडी गेली 12 वर्षापासून मोठ्या आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये साजरा होतोय. आज 12 वर्षे पूर्ण झालेली आहे आणि इथून पुढे अखंड हा आमचा उत्सव सोहळा चालूच राहणार आहे. यासाठी गावातील बऱ्याच सर्व दानशूर व्यक्ती आम्हाला मदत करतात आर्थिक कार्यातून. आम्हाला अनेक आमच्या गावचे जे पोलीस उच्च पदावर कार्यरत आहेत बाहेर गावी, ते आम्हाला भरपूर अशी मदत करतात आणि गावातील सुद्धा प्रतिष्ठित व्यक्ती ते सर्व आम्हाला भरपूर आज सहकार्य करतात आणि मध्ये सुद्धा येतात. आणि आमचा हा 12 वर्ष हा कार्य भंडारा आज साईबाबांचा मोठ्या उत्साहामध्ये पार पडत आहे. त्यासाठी आज छत्रपती संभाजीराजे यांच्या जीवन कार्यावर आधारित चित्रपट छावा प्रदर्शित केलेला आहे. तेव्हा हजारो संख्येने आज इथे भाविक उपस्थित झालेले आहे आणि त्यांनी भोजनाचा स्वाद आनंद घेतलेला आहे आणि आरतीचा सुद्धा आरती सहभागी झालेली आहे आणि त्यांना आता छावा चित्रपट प्रदर्शित केला आहे, ते त्यांनी बघावा अशी मी त्यांना सर्वांना विनंती करतो. केल्याबद्दल या दिंडीमधल्या सर्वांचे मी हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. ओम साईराम.